डॉक्टर साळुंखे अनिरुद्ध मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल येवला येथील सोशल मीडियावर विविध डॉक्टरांचा खुलासा तुषार संचालक अनिरुद्ध मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विषयी सोशल मीडियामध्ये काही वृत्त प्रसारित होत आहे तरी या संदर्भात मी आपल्या पुढे काही वास्तव मांडू इच्छितो पेशंट श्रीमती राबिया बशीर शेख हे आमच्या हॉस्पिटलमध्ये खुबा मोडल्या कारणाने महात्मा ज्योतिबा फुले ह्या योजनेमध्ये ऍडमिट होते तर ह्या पेशंटचा उपचार हा योजनेअंतर्गत पूर्ण ऑपरेशन हे आमच्याकडे फ्री झाले आहेत पेशंटला काही इतर जो बाहेरचा खर्च आहे जे पेशंटनी तक्रार दाखल केली आहे की के आम्हाला तीन हजार पाचशे एकावन्न रुपये हा खर्च आम्हाला आलेला आहे तर तो खर्च हा आम्ही पेशंटला पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने हा वापिस केलेला आहे जो खर्च त्याला काही बाहेरील औषधांसाठी आलेला होता तर तो खर्चही आम्ही पूर्ण ऑनलाईन पद्धतीने आम्ही हा खर्च पूर्णपणे पेशंटला दिलेला आहे व पेशंट इथून पूर्णपणे डिस्चार्ज झालेले आहे हॉस्पिटलमधून तर या संदर्भात जी हॉस्पिटलविषयी जी तक्रार केली जात आहे तर या तक्रारीमध्ये काहीही तथ्य नाही असं हे हॉस्पिटलचं संचालक म्हणून डॉक्टर तुषार साळुंग म्हणून मी सांगू इच्छितो तसंच या संदर्भात जे काही महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे याचे जे वरिष्ठ आहेत योजनेचे तर तिथेही या पेशंटने तक्रार दाखल केली होती तर या तक्रारीच्या संदर्भात महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य स्कीमने व तिथल्या वरिष्ठांनी ही तक्रार ही पूर्णपणे निकाली काढलेली आहे व हॉस्पिटलची यामध्ये कुठली दोष नाही ही ऑलरेडी तक्रारीनंतर याचं निवारण केलेलं आहे आणि महात्मा ज्योतिबा फुले योजनेने सांगितल्याप्रमाणे पेशंटने जे तक्रार केलेली अमाऊंट आहे ती पूर्णपणे आम्ही पेशंटला परत दिलेली आहे आणि त्याचही आमच्याकडे त्या संदर्भातही आमच्याकडे स्क्रीनशॉट आहे ही पेशंटला मिळालेली रक्कम ही त्याच वेळेस आम्ही पेशंटला परत केलेली आहे ही रक्कम आणि या संदर्भात पेशंट कोर्टामध्ये गेल्यानंतर पेशंटने बाकी केलेले निग्लिजन्स वगैरे सर्व तथ्य कोर्टाने फेटाळून लावले आहेत व या संदर्भात कोर्टाने कोर्टापुढे आम्हाला कोर्टाची कोणती नोटीस न आल्यामुळे आम्हाला हा प्रकार काही माहीत नव्हता व आम्ही कोर्टापुढे आमची बाजू काही मांडलेली नाहीये आणि जे कोर्टाने सांगितलं आहे चारशे वीजबद्दल चौकशी करा त्या संदर्भात पोलिस आमच्याकडे आले होते व पोलिसांनाही आम्ही सर्व प्रकारे दिलेलं आहे तर पोलीस या पुढे कोर्टामध्ये बाजू मांडतील व ही सर्व कायदेशीर बाब आहे आम्ही या संदर्भात कायदेशीररित्या कोर्टामध्ये आमची बाजू मांडू तर अनिरुद्ध मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये चार हजारपेक्षा जास्त ऑपरेशन या तालुक्याचे झालेले आहेत व हे सर्व ऑपरेशन पूर्णपणे फ्रीमध्ये झालेले आहेत या संदर्भात दुसरी कोणतीही तक्रार आमच्यापर्यंत आतापर्यंत दखल नाही जरी सोशल मीडियाद्वारे सांगितलं जातं पुष्कळ तक्रारी आहेत पण अशी कोणतीही तक्रार किंवा कोणताही सबूत आतापर्यंत आमच्यापर्यंत नाही तरी मी अनिरुद्ध हॉस्पिटल तर्फे सर्व गोरगरीब रुग्णांना तालुक्यातील सर्व गोरगरीब रुग्णांना आवाहन करतो की यापुढे हॉस्पिटलमध्ये कोणत्याही गोरगरीब रुग्णांचे जे काही उपचार असेल तर ते पूर्णपणे योजनेमध्ये होतील व कोणत्याही चुकीच्या अफवांवरती अजिबात विश्वास ठेवू नये